जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण बोलणार आहोत अजय बावसकर म्हणजे खंड्या याच्याबद्दल या ठिकाणी बोलणार आहोत. तर अजय बावसकर म्हणजे हा खंड्या कुठला, तर ते सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी तुम्हाला सांगतो. हा खंड्या म्हणजे नगरचा हा खंड्या आहे. तर हा खंड्याला काय वाटलं माहितीये का, की आपण मनोज जरांगे पाटील म्हणजे आपल्या दादाच्या त्या स्टेजवरती जावं आणि स्वतःचा मोठाडपणा मिरण्यासाठी दादाला पाणी पिण्यासाठी या ठिकाणी विनंती करावी. मग स्वतःचा मोठाडपणा मिळवण्यासाठी या ठिकाणी तो स्टेजवरती गेला. त्याला कुणी पाटील होतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु दादाला माहिती होतं या गोरगरीब मराठ्यांचं कल्याण कशामध्ये आहे. त्यामुळं दादांनी कोणाचंच ऐकलं नाही आणि या ठिकाणी त्या खंड्याच्या म्हणण्यानुसार सुद्धा या ठिकाणी दादांनी पाणी पिलं नाही. म्हणून खंड्याची गाण म्हणजे आता ते जळायला लागली त्याची.
गांड जळाली.
तुम्हाला आता ते काय अपशब्द मला काढायचे नाहीत, पण त्याची जळायला लागली, त्याची तळपायाची आग मस्तकाला गेली. मी महाराज आहे, मी महाराज आहे आणि मोहा अपमान होतो, मोहा अपमान, त्याचा अपमान झाला म्हणून त्याची इतकी तळफळ तळफळ व्हायला लागली. अरे हे मूर्ख माणसात जो माणूस स्वतःचा जीव जाळायला लागलाय, स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाही, ती तुझ्यासारख्या खंड्याची काय पर्वा करणार आहे? अलग लक्षामध्ये. आणि तू म्हणायलास की त्यांनी तुकाराम महाराजांचा अपमान केला, तर दादा जे आहेत ते संत तुकाराम महाराजांचा सुद्धा आदर करणार आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा या ठिकाणी आदर करणार आहेत. त्यामुळं त्यांचा ते कधीही अपमान करत नाहीत. पण चुकून झाला असेल तर त्याच्याबद्दल या ठिकाणी त्यांनी माफी सुद्धा मागितलेली आहे. परंतु खंड्या, तुला तेवढ्याच गोष्टीचा या ठिकाणी खूप राग यायला, त्याचाच तुला लय अपमान वाटायला लागलाय. परंतु खंड्या, तुही काहीच अवकात नाही. तो इतिहास खूप आहे माझ्यापटी आणि माझ्याजवळ तुझा इतिहास आहे, तुझी एक व्हिडिओ क्लिप सुद्धा माझ्याजवळ आहे. परंतु मी वारकरी संप्रदायाचा पाईक आहे, त्यामुळं मला तुझी ती व्हिडिओ क्लिप व्हायरल करायची नाही. परंतु खंड्या, तुला मी सांगू इच्छितो या व्हिडिओच्या माध्यमातून, खंड्या जर तू यदाकदाचित जास्त बुकण्याचा प्रयत्न केलास, दादाला बदनाम करण्याचा जर तू प्रयत्न करत असतील तर खंड्या नाईलाज असतो, मला तुझी व्हिडिओ क्लिप या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये व्हायरल करावी लागेल. त्यामुळं खंड्या तुला विनंती नाही, सूचना नाही, काय समजायचं तर समज, पण यापुढं माध्यमांसमोर येऊन जी बकबक चालवलेली आहेस ती कृपया ती बकबक या ठिकाणी तू बंद करावीस. मला एक सांग, या खंड्याचा इतिहास सांगतो तुम्हाला. या ठिकाणी तो सांगतो की मी दोन हजार सहा पासून या ठिकाणी मराठा समाजासाठी आंदोलन करतोय. मला सांग, तुझी एखादी बातमी तरी एका नगर जिल्ह्याच्या साध्या वर्तमानपत्रामध्ये सुद्धा या ठिकाणी तुझी बातमी आहे का एक तरी, की ज्याच्यामध्ये या ठिकाणी खंड्याचं म्हणजे अजय बावस्करचं नाव आहे, अशी एकही घटना या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही वर्तमानपत्रामध्ये या ठिकाणी पाहायला मिळणार नाही की यांनी या, या प्रकारचं आंदोलन केलंय. दुसरी महत्वाची गोष्ट, हा खंड्या काय करीत होता, पहिला इतिहास या ठिकाणी तुम्हाला सांगतो. हा खंड्या भीसी चालवीत होता. भीसी कळती ना, लोकांचे पैसे एकत्र करायचे, भीसी सगळे आपल्या सर्वांना माहिती आहे, तो भीसीचं काम करायचा आणि या भीसीच्या कामामध्ये त्यांनी लोकांचे पैसे लुटले आणि मग लोकांनी याला कोंडून हाणलं होतं. हा या खंड्याचा इतिहास आहे. आणि हा काय आता तुकाराम महाराजां, संत तुकाराम महाराजांबद्दल या ठिकाणी आम्हाला शिकवण देणार. हा खंड्या जो गोरगरीब लोकांना या ठिकाणी फसवतो, त्यांच्या पैशाची लुबडणूक करतो, त्यांना लुटतो, असा हा खंड्या आहे. या खंड्याने पहिल्यांदा संभाजी ब्रिगेडमध्ये काम केलं, नंतर प्रहारमध्ये काम केलं. या खंड्याचे लय कारनामे आहेत. त्यांनी या ठिकाणी त्याच्यावरती एका लहान अल्पवयीन मुलीवरती अत्याचार केल्यासंदर्भातली एक केस सुद्धा या ठिकाणी याच्यावरती दाखल आहे आणि ती मिटवण्यासाठीच ही हरामखोर अवलाद या ठिकाणी तिकडं पक्षांतर झालेली आहे. दादांच्या विरोधामध्ये म्हणजे या ठिकाणी बोलण्याचं काम या ठिकाणी ही हरामखोर अवलाद खंड्या नावाची या ठिकाणी करत आहे. तरी हे सगळ्या लोकांना माहिती आहे, परंतु या खंड्याला काय झालं माहिती आहे? तुम्ही पत्रकार परिषद पाहिली असेल, त्या खंड्याला वाटेल मी काय बोलू मी काय बोलू आता मला काय, ही इतका उत्सुक झाला तो खंड्या. म्हणजे एक जसं एक म्हण आहे बघा मराठीमध्ये, कावळ्याच्या हाती कारभार आणि हागून केला घाण दरबार, असा या ठिकाणी तो खंड्या आहे. त्या खंड्याच्या हातात चुकून माईक माईक आले, मग त्या खंड्याला वाटलं मी काय बोलू काय नाही बोलू मी काय, अरे तो खंड्या मला लय शाद्या वाटायला तुला. म्हणजे कसं आहे माहितीये का, तू महाराज आहेस रे, म्हणून तुला जर घाण शिव्या देता येणार नाही तर माझा लय शिव्या द्या वाटायला तुला घेऊयात. तर तू काय म्हणला की दादांनी जे आहे की दादांना असं वाटू लागलं की शिंदे साहेबाच्या हाताने या ठिकाणी त्यांनी मैदानावरती यावं. अरे दादाला या मोठाडपणाची काहीच फरक पडत नाही रे. ती मोठाडपणासाठी मरणारे माणसं तुझ्यासारखी असतील. तुला मोठाडपणा, तुला जी मोठाडपणा चोदायची सवय नाही ती तुला आहे, आमच्या दादाला नाही. काय फरक पडत नाही आम्हाला. अलग लक्षामध्ये आमच्या दादाला मोठाडपणाची गरजच नाही. आणि जो माणूस भर स्टेजवरून सरकारला जर आईमाईवर शिया देऊ शकतो त्याला मोठाडपणा लागत असतो का? मोठाडपणा तुझ्यासारख्या चुत्या माणसाला या ठिकाणी लागतो. तुला अपमान सहन होत नाही म्हणून या ठिकाणी तुला एवढी या ठिकाणी या माध्यमासोबत येऊन भन भुकायला लागला असतो. आणि पुन्हा दुसरी महत्वाची गोष्ट, तू काय म्हणायला लागला की जरांगे पाटलांचा एक व्हिडिओ, व्हिडिओ कोणता व्हिडिओ दाखव ना तू आम्हाला, कोणता व्हिडिओ आहे तू? अरे दादाच्या बाबतीत तू बोलूच नको. तो हा व्हिडिओ जर दाखिला ना मग मात्र या ठिकाणी लय खेळ वासन. त्याच्यामुळे तुला विनंती, तू काय दादाचा व्हिडिओ ना चल टाक, कोणाला टाकायचा तर कोणत्या लाईव्ह दाखव ना एखाद्या चॅनलवरती. तो काय दीड दोन मिनिटाचा व्हिडिओ जो आहे ना तो काय तो तू या ठिकाणी दाखव. तो हा साडेतीन मिनिटाचा व्हिडिओ माझ्यापाशी आहे, ते दाखिल्यावर काय होईल ते या ठिकाणी त्याचा मात्र या ठिकाणी तू विचार कर. परंतु मी कसे वार तू वारकरी संप्रदायाशी संबंधित आहेत म्हणून या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ मार्केटमध्ये या ठिकाणी काढावा असं वाटत नाही आणि मी तो काढणारही नाही. मला खूप जणांनी विनंती केली की व्हिडिओ पाठवा, पण मी या ठिकाणी कोणालाही पाठवणार नाही. पण जर तू तुझं बुकणं ते बंद केलं नाही तर मला या ठिकाणी नाईलाज असतो व्हिडिओ या ठिकाणी तो बाहेर काढावा लागेल. आणि पुन्हा तू काय म्हणायला लागला की जरांगे पाटलांना हांजी हांजी करणारे लोक आवडतात. जरांगे पाटलांना हांजी हांजी करणारे लोक आवडतच नाहीत. तुझ्यासारखे दहा पाच जणांना या ठिकाणी मोठाडपणा आवडतो, दादांना कोणाला मोठाडपणा द्यावा वाटत नाही, कारण दादांना गोर गरीब मराठ्यांच्या लेकराचं कल्याण करायचंय. दादा मायासारख्या सामान्य माणसाला गेल्यानंतर सुद्धा या ठिकाणी जय शिवराय घालतात. त्याच्यामध्ये आता मी कोण आहे, मी एक फाटका माणूस आहे. तुला पाहिले असेल, तुझ्याकडे चांदीच्या असत्या, माझ्याकडे तुझ्याकडे सोन्याच्या मुद्दे असतात, माझ्याकडे ही चांदीची आहे, स्वतःच्या कष्टाने या ठिकाणी मी घेतलेली आहे. त्यामुळे तुला सांगू इच्छितो की या ठिकाणी दादा माझ्यासारख्या गोरगरिबाच्या लेकराला भेटल्यावर जय शिवराय घालतात, आमच्याशी प्रेमाने बोलतात. मग आणखीन काय पाहिजे? तो म्हणणं एकच होतं की माया हाताने पाणी प्यायला पाहिजे होतं आणि मोहा मोठाडपणा व्हायला पाहिजे होता, परंतु दादाला ती मोठाडपणाची वेळ नव्हती. तो या अरे आपले लहान आले लेकरं पहिली दुसरीचे पाया पडू लागले रे दादा पाणी प्या. ज्यावेळेस या सगळ्या महाराष्ट्रातील मराठा बांधवांची हाक दादानी ऐकली, त्यांना ज्यावेळेस या लोकांचं विनंती सहन झाली नाही त्यावेळेस दादानी पाणी पिलं. परंतु तुला वाटत होतं की मी म्हणलं म्हणून पाणी प्यावं ना, मी म्हणलं म्हणून पाणी पिले नाही म्हणून तू इतकी आग झालेली आहे, बाकी दुसरं काहीच नाहीये. आता दुसरी महत्वाची गोष्ट, दादांना हांजी हांजी करणारे लोक आवडत नाहीत. दादांना आमच्यासारखे गोरगरिबाचे लेकरं आवडतात, जे रात्रंदिवस या ठिकाणी समाजासाठी ठिकाणी झटत असतात, ती लोक या ठिकाणी आवडतात. तुला काय म्हणायचं या ठिकाणी तू म्हणू शकतोस. आणि परत या ठिकाणी तू पल्लवी ताईबद्दल या ठिकाणी बोलतोय. अरे तू त्या जरांगे पाटलांचं जे कुटुंब आहे ना, या कुटुंबाचा उपकार आमचा मराठा समाज या ठिकाणी आयुष्य या आयुष्यात काय पुढच्या आयुष्यात सुद्धा या ठिकाणी कधी विसरू शकणार नाही. एवढे मोठे उपकार या ठिकाणी जरांगे पाटलांच्या कुटुंबाचे सर्व मराठा समाजावरती आहेत. आणि तू काय सांगायला लागलास? तू मला सांग, तुझी बायको तुझे लेकरं कधी आंदोलनात उतरलेत का? कधीतरी तुझी बायको किंवा तुझी लेकरं या ठिकाणी आंदोलनामध्ये उतरलेले आहेत का? जरांगे पाटलांचं अख्खं कुटुंब या ठिकाणी या कार्यासाठी या ठिकाणी लागलेलं आहे. तू मला एक सांगायचंय, आताचं जे आंदोलन होतं चार दिवस झालं जरांगे पाटलांच्या घरच्यांनी सुद्धा या ठिकाणी अन्नाचा कण खाल्ला नव्हता, त्याच्यासाठी लय मोठं मन लागतं, त्यामुळे तुझी अवकात नाहीये एवढ्या या ठिकाणी सारं बोलण्याची तुला अधिकार नाही. आणि पुन्हा दुसरी गोष्ट, तू काय म्हणला की मराठा समाजाची सध्या आंदोलनाची जी अवस्था आहे तिचा ड्रायव्हर पेलेला आहे आणि त्यामुळे गाडी कधीही खड्ड्यात जाऊ शकते. तर खंड्या तुला सांगू इच्छितो, ड्रायव्हर पेलेला नाही, तुझ्यासारखे एक दोन प्रवासी या ठिकाणी पेलेले होते आणि ते हरामी प्रवासी या ठिकाणी या आंदोलनाला बदनाम करण्याचं या ठिकाणी काम करतायत. मनोज जरांगे पाटील म्हणजे आमचे दादा या ठिकाणी आंदोलनाची दिशा योग्य त्या दिशेने नेत आहेत आणि आम्ही सगळे मराठे मनोज जरांगे पाटील म्हणजे दादा यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत. बरं झालं तुझ्यासारखे दारू दारू पेलेले जे प्रवासी आहेत ते वेळीच बाजूला पडले. यदा कदाचित हे प्रवासी जर आणखीन काही दिवसांनी पडले असते तर पूर्ण गाडीला बदनाम झाला असतं, ड्रायव्हरची सुद्धा या ठिकाणी बदनामी झाली असती. आता मला आम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की याच्यातला एक प्रवासी जो पेलेला आहे धाब्यावर बसून या ठिकाणी बडबड करायला आहे, त्यातला तू एक प्रवासी आहेस. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आणखीन तुझ्यासारखे दहा पाच प्रवासी निघतील, त्यांचा आम्हाला या ठिकाणी त्यांच्यावरती आम्हाला चिंतन करावं लागेल आणि त्यांना असं नाही आता लाद घालून हाकलून द्यावं लागेल. आणि त्याच्यातलं तुला बरं तुला तू बरं झालं मनाने गेला, नाही तर तुला सुद्धा या ठिकाणी लाद घालून या ठिकाणी हाकलून द्यायची वेळ आली असती. तू आता तुला बोलण्यासारख्या या ठिकाणी खूप आहे, परंतु या ठिकाणी परत तू काय म्हणाला की मनोज जरांगे पाटील यांनी समाजाचं वाटोळं केलं. काय वाटोळं केलं तू सांग ना. तू तू कल्याण करणार आहे का मराठा समाजाचं? तू काय कल्याण करणार आहेस? घे ना एक प्रेस कॉन्फरन्स आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये या ठिकाणी त्या पत्रकार परिषदेमध्ये तू सांग ना की मी मराठा समाजाच्या या ठिकाणी कल्याण करणार आहे आणि माझ्या पाठीमागे या, बघू तुझ्या मागे किती मराठे येते. कुत्रं येणार नाही, साधं कुत्रं सुद्धा येणार नाही. खंड्या खंड्या तुझ्या माग कुत्रं सुद्धा येणार नाही, ती तुझी अवकात आहे.
मग तू म्हणायला ना जरांगे पाटलांनी या ठिकाणी समाजाचं वाटोळं केलं, तर काय वाटोळ केलं आणि तू मराठा समाजाचं काय कल्याण करणार आहेस ते तू तू एकदा आम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे सांग. तुला लय कणवळ आहे ना मराठा समाजाचा, तर मग काय कल्याण करणार आहेस तू, कुठं उपोषणाला बसणार आहे, काय कशा प्रकारची तुझ्या आंदोलनाची दिशा आहे, तू या, या ठिकाणी आम्हाला सांगण्याचा या ठिकाणी निश्चित प्रयत्न कर. आम्ही तुझ्या पाठीमागं खंड्या, तू जरी बेमान असेल, लुटारू असेल तरी सुद्धा या ठिकाणी तुझ्या पाठीमागं आम्ही राहायला तयार आहोत. फक्त तू तुझी दिशा सांग या ठिकाणी कशा पद्धतीने आंदोलन करणार आहेस तर. आणि तू काय म्हणायला, भुजबळला साहेब म्हणायला आणि जरांगे पाटील यांचा या ठिकाणी एकेरी उल्लेख करायला, याच्यावरून तुझी अवकात कळती की या ठिकाणी तू कोणाचा माणूस आहेस. आणि लटकच म्हणायला की मी फडणवीसचा माणूस नाही, मी भुजबळचा माणूस नाही, मग तू कोणाचा माणूस आहेस? तू नुसतं म्हणायला की मी सुद्धा मराठाचे, मी दोन हजार सहा पासून या ठिकाणी आंदोलनात आहे, फक्त ते नावाला या ठिकाणी तू आंदोलनात आहे. तू फक्त आमचं लोकेशन पाहायला आला होता, कशा पद्धतीचं आंदोलन चालू आहे, तुला शंभर टक्के बाहेर पडायचं होतं, तुला सरकारकडनं पाकिट भेटलेलं आहे म्हणून या ठिकाणी सगळी जी तुझी वटवट चालू आहे ती दोन गोष्टीसाठी आहे. एक पहिली गोष्ट तुला पाकिट भेटलेलं आहे आणि दुसरी गोष्ट तुला जे तुझा जो अपमान झाला ना त्या अपमानामुळे या ठिकाणी तुझी जळायला लागलेली आहे. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तू पाय ना, तू काय म्हणाला की मी भुजबळाच्या विरोधात बी बोललेलो आहे, फडणवीसच्या विरोधातही बोललेलो आहे, पण भुजबळाला तू साहेब म्हणायला, मग जर तू भुजबळाला साहेब म्हणत असेल तर तू हा डीएनए चेक करावं लागेल का नाही करावं लागेल? तू मराठा नाहीस, तुला पुन्हा एकदा ओपन चॅलेंज आहे, तू ही डीएनए टेस्ट करण्याची जबाबदारी सकल मराठा समाज, महाराष्ट्र राज्यातील सकल मराठा समाजाची ती जबाबदारी आहे. तो पूर्ण खर्च या ठिकाणी सकल मराठा समाज घ्यायला तयार आहे. तो हा डीएनए चेक शंभर टक्के व्हायला पाहिजे. तू शंभर टक्के नाही, एकशे एक टक्का या ठिकाणी तू मराठा नाहीस याची आम्हाला खात्री आहे खंड्या. त्यामुळे तुला पुन्हा एकदा विनंती आहे की तुही जी लावलेली वटवट आहे तू तू बंद करण्याचं काम कर. लय त्रास व्हायला रे आमच्या लेकरा बाळायला, लय शिव्या द्यायलेत लेकरं माहिती, अतिशय घाण भाषेमध्ये या ठिकाणी लेकरं शिव्या द्यायला लागलेले आहेत. परंतु काय कसं आहे, आम्ही या ठिकाणी या महाराष्ट्राची संस्कृती जपणारे लोक आहोत आणि त्यामुळं या ठिकाणी तुला सध्या तरी या ठिकाणी आम्ही आता सोप्या भाषेमध्येच उत्तर देण्याचा प्रयत्न करू. निश्चितच तुला सविस्तर मध्ये आणखीन बोललं जाईल. तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.